हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोण कोण गेलं रक्षाबंधनला? आम्ही नाही गेलो, आम्ही घरीच आहे. आणि इथे बघा, ही साडी झाली असतील दहा पंधरा वर्ष. याचा ब्लाऊज गेला आहे फाटून, पण साडी जशाला तशीच आहे, म्हणजे नवीनच आहे अजून. बघा, नवीनच आहे साडी. आणि या साडी मागच्या आहे ना खूप आठवणी येतात. तर याच्यावरचं ब्लाऊज फाटलं होतं आणि होत पण नव्हतं. दहा बारा वर्ष अगोदर म्हटल्यावर कायच राहतं. तर मग मी हे आणलेलं आहे बघा, हे ब्लाऊज आणलेलं आहे त्याच्यावर. ते पण नाही बराबर झालं, खूप मोठं आहे, पण मग तसंच आता घातलं आहे मी. बघा, तुम्हाला साडी दाखवते मी समोरून व्हिडिओनी, जशीच्या तशीच आहे. डोकं वगैरे नाही विचारलं मी, डोकं पण तसंच आहे. हे बघा, डोकं नाही विचारलं. तर बघा, ही साडी दहा पंधरा वर्ष अगोदरची आहे, जशाला तशीच आहे. हे बघा, थोडं काही झालं नाही त्याला, कारण मी वापरलीच नाही. तेव्हा मी घेतली होती ती बाराशे रुपयाची घेतली होती. तर चला, मी तिथं बसून बोलते तुम्हाला, त्याच्या मागच्या आठवणी सांगते का आहे तर. तर आता म्हटलं जेवण वगैरे झालं, जेवायला पण काय नाही बनवले मी. सकाळी पोहे बनवले होते, पण मग ते पोहे मी काय खाल्ले नाही, मला काय आवडत नाहीत पोहे. तर मग रात्रीची चपात्या होत्या आणि हे होतं, ठेसा होता, ठेसा आणि चपाती खाल्ली. इकडून समीर झोपलेला आहे, त्याला काय आता दोन दिवस सुट्ट्या आहेत, आता झोपायचंच काम आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर बोला. हे बघा ना कसं झालं आहे, मच्छर चावला ना, मी त्याला खाजवून खाजवून असं करत असते. तर ही साडी ना माझ्या मागचा एक व्हिडिओ बघा, तुम्ही बघितला असेल तर. त्या व्हिडिओत ना आमची म्हणजे माझी भाभी मैत्रीण होती ना, तिच्याबद्दल मी सांगितलेलं आहे. तर ती ना आता गावाला गेली, ती आता नाही आहे इथं. म्हणजे खूप चांगली आमची मैत्रीण होती दोघीची, आणि म्हणजे एकमेकींना आम्ही दुःख सुख शेअर करायचो. आता नाही आहे ती इथं, गावाला गेली. म्हणजे गावाकडं पण तिची शेती वगैरे आहे, तर मग ते शेतीतनी जातात हे करायला. आणि मी डोकं हे ना आत्ता नसती विचरत, आता थोडंसं पडून घेत असती, मग नंतर विचरत असते. तर तिच्याबद्दल काय बोलू, एक व्हिडिओ आहे मी टाकलेला, बघा तुम्ही, इंटरेस्ट असेल तर बघा. तुम्ही काय माझे व्हिडिओ नाही बघत, लाईक नाही करत, मग मला काय नाही मूड नाही राहत व्हिडिओ टाकायचा.
किती दोन चार वर्ष झाले मी मेहनत करू राहिली, पण काय नाही, कोणी व्हिडिओ बघत नाही, इंटरेस्ट नाही आहे लोकांना आपले व्हिडिओ बघण्यात, म्हणून मग मी काही व्हिडिओ टाकत नसते. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ टाकावा आणि सर्व बहीण भावांना शुभेच्छा द्यावा रक्षाबंधनच्या. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोण कोण गेलं माहेराला, कोण कोण घरी आहे सांगा कमेंट करून. आम्ही घरीच, माझं माहेर जवळच आहे पण नाही गेलो आम्ही. बघू रक्षाबंधन पोळ्यापर्यंत असते ना, मग जाऊ एखाद्या वेळेस. समीर तर खूप चकाळला जायसाठी, पण नको वाटतं, कंटाळा आलाय मला. मग नंतर जाऊ कधीतरी. तर तुम्ही गेल्या का माहेराला तुमच्या, सांगा. आम्ही राख्या नाही आणल्या अजून आणि काहीच नाही, मूडच नाही. बघू जाऊ आणू राख्या वगैरे. कुठं जायचं बियायचं असलं ना म्हणजे मग माणसाला जरासा उत्साह असतो, मग जाऊशी वाटतं. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला सांगा. मग सांगन, विचारलं विचारलं एखाद्या वेळेस तर सांगन. तर ही साडी आहे ना, म्हणजे त्या भाभीला घ्यायची होती, तर मग ती ना आम्ही कोणता सण होता मला आठवत नाही आहे तो सण आता, तर त्या सणाला घेतली होती ही साडी. तिला घेतली होती आणि मला घेतली होती. तेव्हा ही साडी बाराशेची होती. म्हणजे सूत वगैरे ना खूप छान आहे याचं, आणि ही वर्क पण आहे ना सर्व विविंग काम आहे आणि त्याच्यावर डायमंड पण लावेल इथं. त्याच्यानंतर हे असे फुलं पण, हे पण विविंग आहे बघा. तेव्हा बाराशे रुपयाची घेतली असेल, आता किती महाग असेल ना. तर चला, काय अशीच बडबड करून बघितली व्हिडिओ ती एक दिवस. म्हटलं बडबडीचा असाच बिनाकामाचा, लोक नाही का बिनाकामाची बडबड करतात आणि त्यांना खूप छान असा यूज भेटतात, लोक बघतात. म्हणून म्हटलं चला अशीच आपण पण एक व्हिडिओ बनवा बिग बडबड करण्याचा, बिनाकामाची बडबड. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, माझी बडबड ते सांगा. ती बडबड पण काय अशी मनाभावातून नाही केली, पण केली बडबड लोकांसारखी. अशा बडबडीचेच व्हिडिओ लोक बघतात, म्हणून म्हटलं आपण पण एक टाकून बघावा.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, चांगला सपोर्ट दिला तर. चलो बाय.